हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत मान्सून दोन हजार पंचवीससाठीचा स्कायमेटने पहिला अंदाज दिला आहे. त्यानुसार राज्यात कोणत्या महिन्यात किती पाऊस राहील, व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला माहिती मिळेल. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर यंदा स्कायमेट या संस्थेने देशात एकशे तीन टक्के पावसाचा अंदाज वर्तवला आहे. याच्यामध्ये पाच टक्के मागे पुढे होऊ शकतात असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि शहाण्णव ते एकशे चार टक्के जो पाऊस असतो त्याला सामान्य पाऊस किंवा सर्वसाधारण पाऊस म्हणला जातो. तर यंदा सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली. आणि टक्क्यात जर पाहिलं तर चाळीस टक्के अशी शक्यता दिसते की यंदा सा सामान्य किंवा सर्वसाधारण पाऊस होईल. तीस टक्के शक्यता दिसते की नेहमीपेक्षा थोडासा अधिक पाऊस होईल. आणि दहा टक्के शक्यता दिसते की खूपच जास्त पाऊस किंवा पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तर या उलट कमी पाऊस होण्याची शक्यता पंधरा टक्के आहे आणि दुष्काळ पडण्याची शक्यता पाच टक्के वर्तवलेली आहे. म्हणजे यंदा सर्वसाधारण ते सर्वसाधारणपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता ही दाट आहे. यानंतर जर महिन्यानिहाय पाहिलं तर यंदा जूनमध्ये स सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता पन्नास टक्के आहे, जास्त पावसाची शक्यता वीस टक्के तर कमी पावसाची शक्यता तीस टक्के आहे. आणि स्कायमेटने सांगितले की यंदा जूनमध्ये शहाण्णव टक्के पाऊस होईल, म्हणजे थोडासा काही भागांमध्ये पाऊस जून महिन्यात कमी राहण्याचा अंदाज आहे. यानंतर जुलैचा अंदाज पाहिला तर जुलैमध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता साठ टक्के आहे, जास्त पावसाची शक्यता वीस टक्के आहे तर कमी पावसाची शक्यता ही वीस टक्केच आहे. आणि स्कायमेटनं सांगितलं की जुलैमध्ये यंदा एकशे दोन टक्के पाऊस होण्याचा अंदाज आहे, म्हणजे सामा जेवढा पाहिजे तेवढा पाऊस जुलैमध्ये होईल. म्हणजे असं पण म्हणू शकतो की जुलैनंतर पावसात वाढ होताना दिसते. ऑगस्टमध्ये पाहिलं तर ऑगस्टमध्ये अशी शक्यता आहे की सामान्य किंवा सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता चाळीस टक्के, ते नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता चाळीस टक्के आहे तर कमी पावसाची शक्यता वीस टक्के आहे. आणि ऑगस्टमध्ये हवामान जे काही स्कायमेटने जो काही हवामान अंदाज दिला आहे त्याच्यानुसार एकशे आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता वर्तवली, म्हणजे ऑगस्टमध्ये यंदा जास्त पाऊस आहे. हा अंदाज देशासाठीचा आहे. आपण राज्यासाठीचा अंदाजसुद्धा पाहूयात. त्यानंतर सप्टेंबर महिन्यासाठीचा जर अंदाज पाहिला तर यंदा सप्टेंबरमध्ये एकशे चार टक्के पाऊस म्हणजे थोडासा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. या टक्केवारीनुसार पाहिलं तर साठ टक्के पाऊस हे नेहमीसारखा होण्याचा अंदाज आहे, तर वीस टक्के शक्यता आहे की नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस होईल, तर दहा टक्के आपलं वीस टक्के शक्यता आहे की कमी पाऊस होईल. आणि जर पाहिलं की स्कायमेटने जून ते सप्टेंबर या दरम्यान जो पावसाचा अंदाज दिला आहे त्यात कोकण आणि घाटाच्या भागात कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, अहिल्यानगर या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याचे पूर्वेकडील भाग याही पट्ट्यात स्का स्कायमेटने नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज हा वर्तवलेला आहे.
तर राहिलेल्या उर्वरित भागात नेहमीप्रमाणे जसा दरवर्षी असतो तशा प्रकारचा पाऊस किंवा सामान्य पाऊस होण्याचा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. हे जून ते सप्टेंबरसाठी झालं. फक्त जून महिन्याचा अंदाज पाहिला तर यामध्ये ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ते गोवा ते कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगरचे थोडेसे घाटाकडील भाग असतील या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर जूनमध्ये बाकी इतर ठिकाणी राज्याच्या इतर विभागांमध्ये पाऊस सर्वसाधारण राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. जूननंतर जुलैचा अंदाज पाहिला तर जुलैच्या अंदाजामध्ये सुद्धा थोडेफार ही शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सांगली, सातारा घाट, पुणे घाट, अहिल्यानगरचे घाटाकडील भाग, नाशिकचे घाटाकडील भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर इतर ठिकाणी जुलैमध्ये नेहमीप्रमाणे सामान्य पाऊस होईल. जुलैनंतर जर आपण ऑगस्टचा अंदाज पाहिला तर ऑगस्टमध्ये उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्रातील भाग असतील, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग आणि विदर्भाचा भाग या पट्ट्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर राहिलेल्या भागांमध्ये सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली. आणि सप्टेंबर महिन्यात जर पाहिला तर स्कायमेटने असं सांगितलं की सप्टेंबर महिन्यात उत्तर महाराष्ट्र, उत्तरेकडील मराठवाड्याचा भाग असेल आणि विदर्भातील भाग असतील, सप्टेंबर महिन्यात या ठिकाणी जास्त पाऊस होईल. दक्षिण मध्य महाराष्ट्रात नेहमीसारखा पाऊस, दक्षिण मराठवाड्यात नेहमीसारखा पाऊस, तर कोकणात सप्टेंबर महिन्यात कमी पाऊस होण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवलेली आहे. हे सर्व अंदाज जे आपण पाहिलेत हे स्कायमेट या संस्थेचे आहेत. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.